गेल्या काही तासांपासून सोशल मीडियावर एका I P S अधिकाऱ्याची पोस्ट, त्यांना फेसबुकवर केलेली पोस्ट प्रचंड व्हायरल होते. त्याच्या मागचं रिझन काय आहे आणि का नेमकी त्या अधिकाऱ्यांनी केलेली ही पोस्ट एवढा चर्चेचा विषय ठरते हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. तर नमस्कार, मी Aniket Autade. ज्या I P S अधिकाऱ्यांनी ही पोस्ट केली ते म्हणजे महाराष्ट्रातल्या बुलढाणा जिल्ह्यातलं हे व्यक्तिमत्व. ते व्यक्तिमत्व म्हणजे शिवदीप लांडे. शिवदीप लांडे यांनी आपल्या फेसबुक अकाउंटवर त्यांनी पोस्ट शेअर केली आहे आणि त्यांनी आपण आपल्या सरकारी नोकरीचा राजीनामा देत असल्याचं त्यांनी सांगितलं. बट राजीनामा जरी दिला असला तर बिहार ही माझी कर्मभूमी होती आणि राहणार आहे असं त्यांनी त्यात कन्फर्म केलंय आणि येणाऱ्या काळामध्ये देखील ते बिहारमध्येच राहणार हे त्यांनी त्या आपल्या पोस्टमधून अधोरेखित केलंय. बट शिवदीप लांडे यांचा थोडक्यात परिचय आपण जाणून घेऊया. शिवदीप लांडे यांचा जन्म झाला एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे शहात्तर मध्ये बुलढाणा जिल्ह्यातल्या बडशिंगी या छोट्याशा गावात. त्यांना एक मोठी बहीण आणि एक लहान भाऊ आहे. त्यांनी आपलं जे प्राथमिक शिक्षण आहे ते जिल्हा परिषदच्या शाळेतून त्यांनी कंप्लीट केले आणि त्यानंतर सरकारी कोट्यातून अमरावती विद्यापीठातून त्यांनी इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंग केलं आणि इंजिनिअरिंग नंतर जॉबसाठी त्यांनी आपलं स्थलांतर मुंबईला केलं आणि मुंबईला जॉबसाठी गेल्यानंतर त्यांनी अनेक कॉलेजमध्ये, इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये त्यांनी लेक्चरर म्हणून जॉब केला आणि पॅरलली ते यू पी एस सीचं प्रिपरेशन देखील करत होते आणि याचंच फळ की ते पुढे त्यांना I P S हे पद यू पी एस सी मार्फत मिळालं. बट त्यांना अशी अपेक्षा होती की आपल्याला I A S मिळेल, बट काही मार्कांच्या अभावामुळे त्यांना I P S या पदावर समाधान मानायला लागलं. बट आपल्या अठरा वर्षाच्या सर्व्हिसमध्ये शिवदीप लांडे यांनी बिहारमध्ये शांतता आणि सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी अनेक महत्त्वाची पावलं उचलली आणि त्यांनी केलेल्या या कामामुळे बिहारचे जे मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार यांनी देखील त्यांचं वेळोवेळी त्यांचं कौतुक केलं आणि ते सध्या बिहार कॅडरचे I P S अधिकारी होते आणि बिहारच्या पूर्णिया रेंजचे आय जी देखील ते होते. यांचं जे राजकारणाशी कनेक्शन आहे ते असं की शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांच्या मुलीचा विवाह शिवदीप लांडे यांच्याशी झाला आहे. म्हणजे विजय शिवतारे हे शिवदीप लांडे यांचे सासरे आहेत. बट हे जे त्यांचं रिलेशन होतं हे पहिल्यापासूनचं, हे पूर्वीपासूनचं त्यांचं रिलेशन आहे. बट आता रिझाईन दिल्यानंतर अशी सर्वत्र चर्चा होते की ते राजकारणात म्हणजे शिवदीप लांडे हे राजकारणात प्रवेश करणार आणि जर प्रवेश करणार तर कुठल्या पक्षात आणि कुठल्या विधानसभा मतदारसंघातनं ते येणारी निवडणूक लढवणार. तर असं सांगितलं जातंय माध्यमांमध्ये, असा अंदाज आहे राजकीय रणनीतिकार म्हणून ओळख असलेले प्रशांत किशोर यांच्या जनस्वराज्य पक्षात ते प्रवेश करू शकतात. येणाऱ्या काही काळामध्ये जे प्रशांत किशोर आहे ते एक मोठी घोषणा करणार आहे आणि त्याच्यामध्ये कदाचित शिवदीप लांडे हे त्यांच्या पक्षात प्रवेश करू शकतात असा अंदाज वर्तवला जातोय. आणि त्यांच्या पक्षात प्रवेश केल्यानंतर शिवदीप लांडे हे बिहारच्या पटना विधानसभेतून निवडणूक लढू शकतात असा अंदाज व्यक्त केला जातो. धन्यवाद.